हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व त्यांचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर सकाळचा टिफिन चालू आहे मुलांचा. चवळी रात्रीच भिजत घातलेली, कुकरला लावून 2-3 शिट्ट्या मी करून घेणार आहे. शिट्ट्या झालेल्या आहेत. तो कुकर थंड झाल्यानंतर मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये जिरं मोहरी टाकलेलं आहे आणि त्या कांदा टाकून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा पूर्ण परतून झाल्यानंतर त्यामध्ये लसूण खोबरं टाकायचं आहे. लसूण खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं. लसूण खोबरं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि वर्षभराचा जो मसाला असतो तो टाकायचा आहे. कांदा लसूण मसाला टाकलेला नाही आहे, वर्षभराचा जो मसाला असतो तो टाकलेला आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्यानंतर टॅमॅटो टाकायचे आहेत. टॅमॅटोही चांगले मेल्ट झाल्यानंतर मीठ टाकायचं आणि परत व्यवस्थित भाजून घ्यायचे. टॅमॅटो असे अजिबात दिसायला नाही पाहिजेत, पूर्ण शिजून निघायला पाहिजे. टॅमॅटो व्यवस्थित परतून झाल्यानंतर जी चवळी कुकरला लावलेली ते थंड झाल्यानंतर मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर पाहू शकतो मी एकदम बारीक असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर चवळी ही कुकरला एकदम छान अशी गाळ झालेली आहे. चवीनुसार तिखट जास्त कमी करावं. माझं तिखट हे थोडंसं कमीच झालेलं. ज्यांना तिखट आवडतं त्यांनी जास्त क्वांटिटीमध्ये तिखट टाकावं. त्यानंतर शिजताना मीठ टाकलेलं आणि टॅमॅटो टाकल्यानंतरही मीठ टाकलेलं, तरी बेतानेच टाकावं. सकाळच्या टिफिनची भाजी तयार झालेली आहे. टिफिन झालेला, भाजी झालेली आहे. त्यानंतर चपात्या करायला घेतलेली आहे. चपाती झालेली आहे, व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. मुलांचा टिफिन झाल्यानंतर नंतरची कामंही चालूच असतात. व्यवस्थित अशी चपाती भाजून घेतली आहे. एका साईडला लाटायचं चालू आहे. जेवढं मुलांना टिफिनला घेऊन जायचं आहे तेवढ्याच मी चपात्या लाटून घेते, बाकीच्या नंतर करते, कारण की मला स्वतःचीही कामं असतात. त्यामुळे टिफिन मुलांचं जाणं आणि मुलं स्कूलला जाणं महत्त्वाचं असतं. चपाती ही पूर्ण म्हणजे करून झालेली आहे. भाजी काढून घेतलेली आहे कढईतली. अतिशय गरम असल्यामुळे थंड झाल्यानंतर टिफिनमध्ये मी भाजी भरते. सकाळची अशीच गडबड असते. गणपती असो, गौराई असो, काहीही असो, कुठलाही सण असो, मुलांचं हे स्कूलला पाठवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. भाजी गरम गरमच मी टिफिनमध्ये भरते. भाजी चपातीही झाली आहे. तर हा आजचा टिफिन मुलांचा रेडी झालेला आहे. छोट्या मुलाला मी चपातीचे तुकडे करून देते, जेणेकरून स्कूलमध्ये पटकन अशी चपाती संपली जाईल आणि वेळ वाया जात नाही. तर असो, मुलांचं टिफिन झालेलं आहे. त्यानंतर बेसनाचं पीठ भिजवून ठेवणार आहे की जेणेकरून कळीचे लाडू करून घेणार आहे, कारण की गणपतीला एखादा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे मी लाडू तयारी करत आहे. पाहू शकते मी कसं भिजत घातलेलं आहे, घट्ट आहे, अजिबात पातळ असं भिजत घातलेलं नाही आहे. 1-1.5 तास भिजत ठेवलेलं आहे. त्यानंतर मी शेवग्याने शेव काढून घेणार आहे. शेवचे लाडू, शेव ही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, अजिबात कच्ची अशी राहायला पाहिजे नाही पाहिजे. व्यवस्थित अशी भाजून घेतल्यानंतर गरम गरमच एका साईडला चुरून घ्यायची आहे. एकदम गरम नाही, थोडी थंड झाल्यानंतर चुरून घ्यायची आहे. हे पीठ माझं अर्धा किलो आहे. घरचे जे मेजरमेंट असतं त्यानुसारच अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. एक तास भिजत ठेवल्यानंतर व्यवस्थित अशी शेव निघाली जाते. व्यवस्थित अशी भाजायची. पूर्ण मी शेव पूर्ण वेगळी करत आहे, जेणेकरून आतलीही शेव भाजली जाईल. गरम गरम अशी बाजूला काढून ठेवलेली आहे. गणपती यावेळी साधे असल्यामुळे एखादा पदार्थ असावा गोड, त्यामुळे मी तो पदार्थ केलेला आहे. अर्धा किलोचे शेवचे लाडू करायला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागतात. पटकन अशी होण्याचे दिवाळीचा पदार्थ आहे. गणपतीला हे गणपतीपुढे एखादा पदार्थ असावा, त्यामुळे मी शेवचे लाडू करणार आहे. व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे, अजिबात कच्चं असा प्रमाण ठेवायचं नाही आहे. जाड शेव मी घेतलेले आहे, त्यामुळे मऊसर असे लाडू होतात. व्यवस्थित असं तळून घेतल्यानंतर लगेच असं चुरून घ्यायचं आहे. गरम गरम अशीच चुरून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर ती कडक होते, त्यामुळे पटकन असे हे प्रोसेस करावी लागते. पूर्ण शेव ह्या प्रकारेच पूर्ण मी शेव हे मी तळून घेणार आहे. अतिशय सोपा असा पदार्थ आहे. सुरुवातीला ज्या मुलींचं नवीन लग्न झालेलं आहे त्यांना पदार्थ करता येत नाही, त्यांनी या प्रकारे करून पाहावा. सुरुवातीचा पदार्थ खूप छान होतो आणि अजिबात किचकट असा पदार्थ नाही आहे. गणपतीला आपला एखादा नैवेद्य दाखवायचा म्हणला तर अशा प्रकारे होऊ शकतो, जेणेकरून विकतचे केमिकलचे पदार्थ असतात, पेढे म्हणा, पेढ्यामध्येही जरा केमिकल असतंच.
घरी हा पदार्थ करून पाहावा, सुंदर असा होतो. मोदक पात्रामध्ये हे साच्यामध्ये करून मोदकाचे आकार देऊनही हे लाडू होऊन जातात. तर पूर्ण शेव मी अशी तळून घेतलेली आहे आणि लगेच चुरून घेतलेले आहे. त्यानंतर पाक करायला घेणार आहे. अर्धा किलोला थोडी साखर कमीच घ्यायची आहे आणि छोटा फुलपात्र असं पाणी वतायचं आहे. पाक होईपर्यंत सतत साखर विरघळेपर्यंत सतत हे ढवळायला पाहिजे. ढवळून झाल्यानंतर पाकाची प्रोसेस कशी असते की एक अशी पूर्ण तार येते. जास्तीत जास्त पाक तयार करायला 10 मिनटं लागतात. जास्त पाणी ओतलं की ते पाक आटेपर्यंत वेळ लागतो, पाणी आटेपर्यंत. पाहू शकता अशी बारीक अशी धार लागते आणि तुम्ही हाताच्या ह्याच्यावरही चिकट अशी तार निर्माण होते, त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि अजून एक पदार्थ बशीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यानुसारही तुम्ही करू शकता. पाक हा पाण्यामध्ये सोडायचा, त्या पाकाची एक गोळी निर्माण झाली ना तर पाक झालेला आहे. पटकन गोळी तयार झाली की एकदम कडक पाक होतो आणि हळूहळू झाली की थोडासा ढिल्ला पाक होतो. तर अशा प्रकारे माझा पाकही झालेला आहे. मी हातावर पाहत आहे आणि नंतर बशीमध्ये करून पाहिलेलं आहे आणि पाहू शकता की मी गोळी तयार झाली का हे चेक करत आहे. तर पाक हा व्यवस्थित झालेला आहे. गॅस बंद करून जी शेव चुरलेली आहे ती व्यवस्थित अशी त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अर्धा तास पाक भिजत ठेवायचे आहेत. शेव आणि साखरेचा पाक थंड झाल्यानंतर अर्धा तास थंड करण्यासाठी ठेवायचा आहे. त्याच्यावर झाकण ठेवून अर्धा तास एका साईडला ठेवून व्यवस्थित असे लाडू वळून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावरच हे प्रकार करून घ्या. गरम गरम असताना हात लाल होण्याची शक्यता आहे. तर पाहू शकता थंड झाल्यानंतर कढईला पूर्ण साखरेचा पाक चिकटलेला आहे. आपला हा पाक एकदम व्यवस्थित झालेला आहे. मला हे लाडू करायला कमीत कमी 1 तास गेलेला आहे. कळी शेव काढून आणि पाक करून अर्ध्या तासाने मी हे लाडू वळायला घेतलेले आहेत. जास्तीत जास्त माझे लाडू 25 झालेले आहेत. तर मोठ्या आकारामध्ये छोटे होतात आणि छोट्या आकारामध्ये थोडी क्वांटिटी जास्तच होते. एखादा पदार्थ गणपतीपुढे ठेवण्यासाठी या प्रकारे तुम्ही करू शकता. आणि ज्यांना सुरुवातच आहे, नवीन लग्न झालेलं आहे, त्यांनी हा पदार्थ करून पाहावा. सुरेख असा छान असा होऊन जातो. आणि सुरुवातीला कमी प्रमाणामध्येच करून पहा. पाहू शकता लाडू एकदम छान वळून जात आहेत आणि अजिबात त्याला मला जास्त जोरात प्रेस करायला लागत नाही आहे, कारण की शेव ही फुगलेली आहे पाकात टाकल्यामुळे.
अशा प्रकारे मी सगळे लाडू मी वळून घेतलेले आहे. तर एकदा करून पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ज्या कोणी माझे नवीन व्हिडिओ पाहत असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि त्या सबस्क्राईब केल्यामुळे म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि पाहायला भेटतील. तर असो, अशा प्रकारे माझे सर्व लाडू तयार झालेले आहेत. गणपतीला एखादा नैवेद्य म्हणून लाडू तयार केलेला आहे. त्यानंतर गौरायांना मी आत घेतलेला आहे आणि आमच्याकडे अशा प्रकारे गौरायांना आत घेतात. हाताची छाप उठवून लक्ष्मीला आणि त्यानंतर त्यांना मी पाटावर ठेवून त्यांचं पूजन केलेलं आहे. आणि त्यानंतर चहा 4-5च्या दरम्यानच गौराई आत घेतात. गौरायांना आत घेतल्यानंतर चहाचाच टाईम होतो, तर त्यांना चहा देऊन पाणी देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि त्यानंतर मी परत खणा नारळाने त्यांची ओटी भरलेली. आमच्याकडे गौरायांना भोपळ्याची पानं अशी डोक्यावर ठेवली जातात आणि पानं नाही भेटली तर फुलं ठेवली जातात. तर छानपैकी असं गौरायांचं स्वागत केलेलं आहे. त्यांना नमस्कार करून मी आता भाजी भाकरी करायला घेणार आहे. तर किती गोड अशा गौराया दिसत आहेत पाहू शकता. जेव्हा गौराया घरात येतात ना तेव्हा गौरायांचं तेज एकदम सुंदर दिसतं आणि ज्या दिवशी जातात ना सकाळ पहाटे त्या दिवशी त्यांच्या डोळ्यात पाणी पाणी येतं. तर भाजी मी पूर्ण व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. त्यानंतर चिरायची तयारी चालू आहे. पाऊस पडल्यामुळे सगळे कपडे बाहेरचे घरात किचनमध्ये रशी असल्यामुळे तिथे मी वाळत घातलेले आहेत. पूर्ण भाजी अशी चिरून झालेली आहे. तर मी भाजी तयार करायला ठेवणार आहे. एका साईडला कुकर लावून घेतलेला आहे. डाळ भात, शेपूची भाजी आणि भाकरी हा नैवेद्य आज गौरायांना दाखवलेला जातो. तर तीच तयारी चालू आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये लसूण आणि मिरची व्यवस्थित तळून घ्यायची आहे. हळद टाकून परतून घेतल्यानंतर मुगाची डाळ ही मी 1 तास आधी भिजत घातलेली आहे. डाळ व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि शेपूची भाजी टाकून एक वाफ द्यायची आहे. थोडंसं मीठ डाळीमध्ये टाकायचं आहे आणि शापूची भाजी परत टाकल्यानंतर कढईमध्ये अजून थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण की ते डाळीला मीठ लागतं आणि भाजी थोडीशी आळणी होते. त्या थोडं वरूनही टाकायचं आणि डाळीमध्येही टाकायचं. अशा प्रकारे डाळ आणि भाजी परतून घेतलेली आहे. एक वाफ द्यायची आहे. एका साईडला मी डाळीचं वरण करणार आहे.
त्यामध्येही जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण, खोबरं, हळद व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि डाळीलाही फोडणी द्यायची आहे. आता मी बाजरीची भाकरी करून घेणार आहे. आमच्याकडे बाजरीची भाकरी, डाळ भात आणि शापूची भाजी हा नैवेद्य दाखवत आहे. तर आज बाजरीची भाकरी मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या ह्या वर्षी गौराया पाटावर बसलेल्या आहेत. त्याचं घरातले चुलत सासरे वारल्यामुळे वर्षभर आमच्याकडे साध्या पद्धतीने सण साजरे केले जातात. त्यामध्ये गौराई गणपती हा सण साधाच साजरा केला जातो, कारण की अख्ख्या घरालाच दुःखच झालेलं असतं. त्यामुळे देवाचेही कार्यक्रम हे साध्या पद्धतीनेच केले जातात. गणपती हे बसवावाच लागतो, त्यामध्ये खंड करता येत नाही, पण साध्या पद्धतीने सगळे सण साजरे करायचे. भाकरी ही मी पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित तापून घ्यायची आहे. बाजरीचं पीठ हे थोडंसं चिकटच असल्यामुळे थोडीशी भाकरी करताना जड जाते, लवकर थापता येत नाही आहे. तर पाहू शकता एकदम सुंदर अशी भाकरी झालेली आहे. दोन भाकरी करून गौरायांना हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तेच ताट आपण स्वतः जेवायला घ्यायचं आहे. ते असं दिवसभर ठेवायचं नसतं. संध्याकाळचा हा नैवेद्य आहे. बाजरीची भाकरी, शापू, डाळ भात, चपाती अशा प्रकारे माझी भाकरी झालेल्या आहेत. दुसरीही भाकरी करायला घेतलेली आहे. अशा प्रकारे माझ्या आम्ही संपूर्ण अशा भाकरी करून घेतलेल्या आहे आणि गौरायांना नैवेद्य दाखवलेला आहे. हा कालचा व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ मी उद्या दाखवणार आहे. त्यामध्ये म्हणजे गेल्या वर्षीचे मी तुम्हाला गौराया दाखवणार आहे की मी कशा उभ्या केलेल्या आहेत. असं व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.